दुर्बळासे दीनानी दुर्बळासे
दिनाने दुर्बळासे आ दिनाने दुर्बळासे आ
दीनानी दुर्बळासे दीनानी दुर्बळासे
सुखरासी
हरिकथा सुखरासी हरिकथा तारू भव सागर तारू भव सागर
सुखरासी हरी कथा सुखरासी हरी कथा तारू भव सागरीचे तारू भव सागरीचे
दीनाने दुर्बळासे सुखरासी हरिकथा सुखरासी हरिकथा सुखरासी हरिकथा
दीनानी दुर्बळासे सुखरासी हरी कथा सुखरासी हरी कथा सुखरासी हरी कथा.
काय करते कथा? महाराज म्हणतात सुख देते. आता सुख तसं दोन तीन प्रकारचं सांगितलं. तुम्ही म्हणताल महाराज कथा सुख देते हे खरं आहे, पण कथेची मर्यादा पाच तासाची, आणि पाच तास मांडी घालून बसायचं म्हणल्यावर दुःख देते म्हणावं लागेल का सुख देते? होय, काय देते म्हणावं लागेल? काय देते म्हणावं लागेल? माणसाने जेवढी कथा कीर्तन लवकर संपतेल तेवढं बरं वाटतं, वाटतं का नाही? कंटाळा येतो बसायचा महाराज. आता एक प्रकारचं दुःख आहे महाराज, पण एक प्रकारचं सुख आहे. शरीराच्या दृष्टीनं जर विचार करायला गेलं तर कथेच्या ठिकाणी मांडी घालून बसणं, डोळे झाकून देणं हे एक प्रकारचं दुःख आहे. बसणं काही एवढं सोपं नाही महाराज. बरेचसे माणसं आता म्हणजे महिला मंडळीचं फार मोठं कष्ट आहे, कारण कुठल्या बी गावाला गेलं तर मंडपाच्या बाहेर कमी असतात, पण पुरुष मंडळीचं फार मोठं योगदान आहे की ते महिला मंडळीला मंडपातच जागा सोडतात. ते कुणीकडे बी बिचारे बसतात, जिकडे जागा असेल तिकडे.
मंडप मोकळा आला असला तरी बी ते मध्ये आले नसते. सगळे झाडं धरून बिचारे बसलेत. हा आहे का नाही? आता एवढं कष्ट महिला मंडळ थोडं जास्त कष्ट घेतं, उठून जाण्याची शक्यता कमी असते, मांडी मोडण्याची शक्यता कमी असते. महिला मंडळीच्या लक्षात राहतंय का नाही काही माहित नाही, पण ऐकायची आवड भरपूर आहे. हा ऐकायची फार मोठी आवड आहे. जेवढं कमी वेळात संपल ना तेवढा परमार्थ बरा वाटतो महाराज. जास्त वेळ लागली की मग माणसाला वाटतं नको, ते त्रास होतो कथा कीर्तनाचा. आता तरी सोडा, पहिलं हजार वर्ष मांडी घालून जर बसलं तर देव महाराज दर्शन देत होता. येऊ हजार वर्ष, एक एक हजार वर्ष बसायचं तपश्चर्या करीत. इतक्या कठीण साधनेच्या नंतर भगवंताची प्राप्ती होत होती. आता कलियुगामध्ये कीर्तन नावाचं साधन आलं आणि त्या कीर्तन नावाच्या साधनामध्ये अगदी कमी वेळामध्ये भगवंताची प्राप्ती. नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेटे. अगदी कमी वेळामध्ये भगवंताचं जर चिंतन केलं, पण तसे इंद्रिय सगळे एकत्रित झाले पाहिजे आणि अशी इंद्रियाची एकात्मता झाली तर अगदी कमी वेळामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. हे साधन सोपं आहे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
कमी वेळामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही महाराज. पण भगवत प्राप्ती करण्यासाठी सुद्धा भगवंताचं अगदी सोपं साधन आहे भगवंताची कथा वर्णन करणं. आता ही कथा वर्णन करीत असताना तन्मन धनानं जर कथा श्रवण केली, काय करती कथा? आजच्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज सांगतात, सुखरासे हरिकथा. आता कथा वेगळी, मी मगवाच सांगितलं, गोष्ट वेगळी आणि कथा वेगळी. जुन्या राजाच्या कथा सांगितल्या जायच्या, त्या कथाही वेगळ्या, आणि भगवंताची जी कथा आहे ती राजाच्या कथेपेक्षा वेगळी महाराज. ज्याचं शरीर नाशिवंत आहे, अशा नाशिवंत शरीरातला कितीही मोठा माणूस असला तरी त्याचं वर्णन हे निरर्थक असतं, हे लक्षात ठेवा. आणखी लक्ष द्या, ज्याचं शरीर नाशिवंत आहे, अहो कितीही मोठा माणूस असला तरी असमर्थच तो. बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी समर्थ असला तरी मला वाटतं मरणाच्या बाबतीमध्ये तर माणसाचं काही सामर्थ्य चालत नाही, असमर्थ आहे. राजा असू द्या, महाराज वर्णन करतात, सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणे
चौधरी
चक्रपाणी वाचून
वाचून या.
असमर्थ आहेत. राजा असमर्थ आहे. अहो, ज्याला ज्याला शरीर प्राप्त आहे त्याला बाकीचं कुठलंही वैभव प्राप्त झालं असलं तरी मरणाच्या बाबतीमध्ये असमर्थ आहे. आणि आपण सगळे प्रेमाने एकमेकाच्या जवळ आलोत. मला वाटतं मरणाच्या बाबतीत जर कोणी कामाला येत नसेल तर नुसते जगण्यासाठीच एका जागेवर आलोत का? कशासाठी? तुम्ही जगण्यासाठीच एका जागेवर आलात का मरण्यासाठी? लक्षात येतं का? एकामेकाला वाचवू शकता का? वाचवू शकता का एकामेकाला? देवानं वेळ दिली तोपर्यंत चांगलं संगोपन एकमेकाचं करता, पण त्याच्यावर ज्यावेळेस मरणाची वेळ येईल त्यावेळेस माणसं म्हणतेत आता भरपूर प्रयत्न केले पण आपण काय करणार, पैसा भरपूर खर्च केला, कायमची सेवा केली, चांगली सेवा केली, एक क्षणाचा सुद्धा बाजूला राहिलो नाही. आता शरीरानं सेवा केली तरी समर्थ नाही, धनाची ताकद लावली तरी समर्थ नाही, डॉक्टर लोकांचा आधार घेतला तरी समर्थ नाही, धन नाशिवंत, जवळ केलेले डॉक्टर नाशिवंत, सेवा करायला होते ते नाशिवंत, आणि ज्याची सेवा केली ते शरीर सुद्धा. म्हणून नाशिवंताचं वर्णन करणं हे असमर्थतेचं लक्षण आहे. या जगामध्ये समर्थ म्हणून पाहत असताना दोन माणसाकडे पाहिलं जातं, एक भगवंत आणि दुसरं संत. दोघांकडे समर्थ म्हणून पहा, कारण त्यांच्याकडे मरणाबाबतीचा जर विचार केला तर मरण सुद्धा संताच्या आणि भगवंताच्या ताब्यात आहे. महाराज, भगवंतानं त्याचे मारलेले सहा भाऊ पुन्हा जिवंत केले कृष्ण परमात्म्यानं. कुणी? लक्ष द्या, चिंतना करा. मारलेले सहा भाऊ पुन्हा जिवंत केले कुणी? देवानं केले का नाही जिवंत? आमच्या भगवान श्री ज्ञानोबारायाने मेलेला माणूस त्याची तटकी बांधून चालवली होती, पत्नी सती बांध जायला निघाली होती. ज्ञानोबारायाची भेट झाल्यानंतर त्या मेलेल्या सच्चिदानंद नावाच्या ब्राह्मणाला पुन्हा जिवंत करून त्याच्याकडून ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ लिहिला महाराज. लिहिला का नाही? महाराज म्हणतात शक्य बाराशे बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला. मेलेला जिवंत केलं. महाराज म्हणतात ना, कैसा वासुदेव बोलतो हा मेले माणूस जित उठवील. मेलेल्याला सुद्धा जिवंत करण्यासाठी दोन समर्थ आहेत, एक संत आणि दुसरा भगवंत. दोन्हीपेक्षा कुणी समर्थ नाही. पण आता संत महात्म्याने जिवंत केल्यानंतर तुम्हाला वाटलं महाराज संत जर जिवंत करीत असले तर प्रत्येक संतानं प्रत्येकाला जिवंत करायला पाहिजे. पण संताला आवश्यक असल्यावरच जिवंत करतात, त्याच्याशिवाय दुसऱ्याकडून कामच काही घडत नसलं तर त्याला जिवंत करतात. असं प्रत्येकाला सुद्धा जिवंत करायला काही संत महात्म्याला परवडतंय का महाराज? पण मला सांगायचंय, सामान्य माणसापेक्षा दोघ जण समर्थ आहेत, एक संत आणि देव. म्हणून देव आणि संताचं चरित्र ज्यानं श्रवण केलं त्यालाच सुख मिळू शकतं, अन्यथा बाकीच्या जीवांना दुःखाची प्राप्ती आहे. म्हणून महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये भगवंताच्या कथेचं महत्व वर्णन करतात. सुखरासे हरिकथा कुणा कुणाला सुख देती? तर अभंगाच्या प्रथम चरणात वर्णन करीत असताना दोन वर्ग सांगितले, दीन आणि दुर्बळ. कोण कोण? फार गोड वर्णन आहे, दीन आणि. आता दीन कुणाला म्हणावं? बरेचसे वेगळे वेगळे शब्द आहेत. शब्द सोपा आहे मराठीतला, पण दीन पतित वेगळा, दीन वेगळा, दलित वेगळा, आंधळा वेगळा, दैव वेगळं, निदैव वेगळं. अभंगातला शब्द आहे दीन. कोण? ज्याचे इंद्रिय ज्याच्या ताब्यात नाहीत ना, त्याला दीन वर्णन केलं शास्त्रानं.
इंद्रियांचे दिने आम्ही केलो नारायणे, इंद्रियांचे दिने आम्ही केलो नारायणे,
दीन कुणाला म्हणावं? नको वाटतात काही काही गोष्टी, पण त्याच्याच्यानं त्याच्याविषयी कंट्रोलच होत नाही. आपल्या मराठी भाषेमध्ये पेणाऱ्या माणसाला जर महाराज सकाळी भेटलं ना, कधी दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला म्हणलं ना पेत जाऊ नका ना तुम्ही, तो म्हणतो महाराज आता संकल्पच करायचा आहे. कशाचा? फार वाटोळं झालं दारून. इतकं तत्वज्ञान सांगतो ते, त्याचं तत्वज्ञान ऐकून ब्रह्मचारी माणसाला सुद्धा वाटतं आपलंच वर्म चुकायलंय. कुणाचं? ते दुसऱ्या दिवशीचं तत्वज्ञान बरं का, कधीच?
मग ते दुसऱ्याला सांगतात, त्या माणसानं अमक्या तुमच्या कासारीतल्या दारू सोडली हो. म्हणले कधी? काल फार बोलत होते, आता वाटत नाही ते पुन्हा पेतील म्हणून. चार वाजता तो बिचारा राहिला कसा तरी, किती ते पुन्हा आकर्षण त्याचं तिकडंच, नको वाटतं. आता कोणाला दारू पिऊ वाटत असणार आहे? पैसा जातो, शरीराची किंमत जाते, इंद्रिय पराधीन होऊन जातात, घरात लोक किंमत देत नाहीत, बाकीच्या लोकांना नाही किंमत देऊ द्या, पण पतिव्रता स्त्री जी सेवेसाठी केलेली ती सुद्धा एखाद्या वेळेस मारहाणीपर्यंत जाते. हे काही जिने का महाराज त्याचं? कबीरदास महाराज वर्णन करतात ना, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो का दाम खर्च कर मोह में मिट्टी पड जाती है. नको वाटतं एखाद्या वेळेस, पण नको वाटलेली गोष्ट सुद्धा त्याच्या स्वतःच्या सामर्थ्यानं त्याला या विषयापासून बाजूला होता येत नाही. मी दारूचंच लक्षण सांगितलं, म्हणजे दारूचंच उदाहरण दिलं म्हणून दारू सांगू नका. परमार्थ करण्यासाठी बराचसा वेळेस माणसाची इच्छा बळकट असते, पण तो तिथपर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्या अंतकरणात एवढी मोठी इच्छाशक्ती असते. असं भजन कीर्तन बघितलं, प्रमाण बघितले की तो संकल्प करतो, आता पुढच्या कीर्तनाला येत असताना मी अर्धा गाथा तरी पाठ करून येईल. पण ते इथून गेल्यानंतर जी बिचारा झोपतो महाराज, ती पुढच्या कीर्तनात लक्षात येतं ते पाठ करायचं होतं म्हणून. याला दीन म्हणतात. काय म्हणतात? दीन. भगवत प्राप्तीची अगदी अंतकरणामध्ये इच्छा आहे, पण स्वतःच्या सामर्थ्यानं करू शकत नाही, याला दीन म्हणतात. आणि अशा दीन माणसाला काय प्राप्त होतं? तर दुःख. काय होतं? आता पूर्ण शरीर जर महाराज मनाच्या विरोधात काम करीत असेल तर दुःख नाही की प्राप्त हो झाल्याशिवाय काय होणार आहे? दुःख प्राप्त होतं. पाय वेगळं चालतात, कान वेगळं चालतात, डोळे वेगळे चालतात, जीभ वेगळी चालते, बुद्धी वेगळी चालते, आणि मग तो दीन होऊन दुःख भोगायला लागतो महाराज. तुकाराम महाराजांनी वर्णन केलंय, मन स्थिर नाही माझी हाती, इंद्रिय धावता नावरती, सकळ खुंटलिया युक्ती, शांती निवृत्ती जवळी नाही. शांती नाही, निवृत्ती जवळी नाही. नको म्हणल तेच घडतो महाराज. काय काय करीतो या मना, परी नाईके नारायणा, करू नये त्याची करू विवंचना, नेऊ पतना धरिले. अहो तोंडातून एखाद्या वेळेस एखाद्या विषयी वाईट जर शब्द गेला आणि ते त्याला पोहोचल्यानंतर त्यानं फड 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 येऊन कानाखाली जर दोन चार लावल्या महाराज, आता त्याला माघारी बोलण्याची बी ताकद नाही ना, आपलं बी सामर्थ्य नाही, तर एकांतात बसून पुन्हा चिंतन करीत असतो. हे बोलायलाच नाही पाहिजे होतं. कुणी माणसात म्हणेल काही, पण एकांतात चिंतन करतो. हे आपल्या वाणीचा चाळा झाला, वाचेचा जिभेचा चाळा झाला, हे असं नाही घडायला पाहिजे होतं. तोडू का जीभ?
तुकाराम महाराज म्हणतात, जीभ दाताने चाविली कोणी बत्तीशी पाडिली. अहो आपल्याच इंद्रियाचा आपल्याला त्रास आहे, जगाच्या त्रासाचा उग माणूस विचार करतो. तुम्हाला सांगतो, जगाच्या सर्व दुःखापेक्षा मानसिक दुःख हे सगळ्यात मोठं आहे. कारण मला वाटतं शेजाऱ्याच्या दुःखाचे दवाखाने अजून निघले नाहीत. आपा निघले का? दवाखाने कुठल्या रोगाचे तो? मानसिक आजाराचे का शेजाऱ्यापासून होणाऱ्या दुःखाचे? अहो शेजाऱ्याकडून होणाऱ्या दुःखाला टाळता तरी येईल, संबंध तोडला दुःख संपलं. हा, ज्याच्यापासून दुःख प्राप्त होतंय त्याचा संबंध तोडला तर दुःख संपता येईल. शेजारी असेल तर घर उठवून नेता येईल, गावाचा त्रास असेल तर गावातून कुठंतरी उठून जाता येईल, पत्नीचा त्रास असेल तर फारकत घेता येईल. नाही फारकत घेतली महाराज अशी तर सगळं तिला देऊन एकट्याला भगवे कपडे घालून फिरता येईल. पण आता दुःख होता येईल, संबंध तोडता येतील, पण शरीराच्या अंतकरणातल्या इंद्रियाचं जर दुःख होत असेल तर ह्याचा संबंध कसा तोडावा, कसा तोडावा? म्हणून जेवढे माणसं आत्महत्या करतात ना, त्याच्यातले ऐंशी टक्के लोक हे मानसिक त्रासावाले असतात. कसले असतात? मानसिक त्रासावाले. म्हणून मानसिक आजार आहेत. मन इंद्रिय महाराज शक्ती देत नाहीत, सामर्थ्य देत नाही, त्यावेळेस तो पराधीन झालेला असतो. आणि असा इंद्रियानं दीन केलेला जो कोणी असल अशानं आमच्या कथेचा आधार घ्यावा. कथेचा आधार घेतल्यानं काय होईल तर महाराज म्हणतात सुखरासी. आता पहिला दिन सांगितला, दिनाचा अर्थ कळाला का तुम्हाला? ज्याचे इंद्रिय पराधीन आहेत ना त्याला दीन म्हणतात. हे पहिला अर्थ, सोपा अर्थ आहे. दुसरं सांगितलं दुर्बळ. कोण दुर्बळ? काय? दीन आणि दुर्बळ. अहो दुर्बळाला आंधळ सुद्धा म्हणता येईल. कोण दुर्बळ असतो? करायला काही जातोय पण सामर्थ्य त्याच्या ठिकाणी नाही, याला दुर्बळ म्हणतात. एखाद्या वेळेस दुर्बळाचे बरीचशी लक्षणं सांगितले. महाराज म्हणतात ग्रासा एका अन्नासाठी, ओवी ऐकली की तुमच्या लक्षात येईल. ग्रासा एका अन्नासाठी अंधो धावत आहे किरीटी, आढळला चिंतामणी पाय लोटे आंधळेपणे. ज्ञानोबाराय वर्णन करतात, एक आंधळा भीक मागत जात होता आणि भीक मागत जात असताना चिंतामणी कळत नाही, मी सांगतो तुम्हाला, रस्त्यामध्ये परीस नावाचा दगड. कोणता दगड? आता परिसाचं सामर्थ्य काय हो? लोखंडाला लागलं की मोठा परीस होता तो, काही बारीक नाही, मोठा परीस होता. चलत चलत आंधळ महाराज त्या परिसाची ठेस लागली आणि बोटातून रक्त वाहायला लागलं. कासारीमध्ये भीक मागायला आलत. कशामध्ये?
रस्त्यात काय लागला? परीस लागला. आंधळे जास्त करामती असतात आणि जास्त सनकी असतात महाराज. खाली बसलं, कोणत्या मूर्खानं माझ्या रस्त्यात दगड ठेवलाय म्हणून उचलला दगड महाराज, जवळ टाकून दिला नाही, चांगलं पाचशे मीटर चलत गेलं, लांब फेकून दिला. दगड कशाचा होता? आता परिसाचा दगड फेकून डोळ्यावाल्यानं दिला असता का हो? पण हे घडलं कशामुळं? ज्ञानोबाराय म्हणतात आंधळेपणे. अरे एक एक घास मागण्यासाठी चाललाय, रस्त्यात काय भेटला? पण परीस भेटलेला सुद्धा ओळखू शकला नाही, याला दुर्बळ म्हणतात. तसं काही काहीच्या आयुष्यामध्ये देव आणि संत भेटून जातात, तर त्याचं महत्वच त्याच्या जीवनामध्ये कळत नाही. तो आंधळ्यासारखा संत येतात, पण स्वतःच्या जवळ अवगुण असल्यामुळं त्या अवगुणामुळं तो अवगुणाला जास्त वाव देतो, पण संत महात्म्याची भगवंताची कधी संगत करीत नाही, याला दुर्बळ म्हणतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
हा, सावकाश. असे जे दुर्बळ आहेत, वर्म चुकलेले, मार्ग चुकलेले जे दुर्बळ आहेत ना, महाराज म्हणतात अशाने मार्ग सापडण्यासाठी कथेचा आधार घ्यावा. कथेचा आधार घेतल्यानं भेटेल का देव? महाराजांनी प्रमाणासहित सांगितलं बघा. कोठे नका पाहू करा हरे कथा, तेथे आवचिता सापडेल. टाळ वाजवा. तेथे आवचिता सापडेल,
तेथे अवचिता सापडेल.
काय भजनेर तुम्ही काय ते बंद करून नांगूर हाणायला पाहिजे. कोठे नका पाहू करा हरिकथा. पाणी पिऊस तो बी डबल चाल म्हणला, तेवढं बी लक्ष नाही व्हय. कोठे नका पाहू करा हरिकथा, तेथे अवचिता सापडेल. कथा करा, आणि कथा केल्यानं काय होईल? तर महाराज म्हणतात तेथे अवचिता सापडेल. इथं प्रत्येक ठिकाणी देव आहे महाराज. कुठं? कथा ही ग्रंथ म्हणून पाहू नका, कथा ही पुस्तक म्हणून पाहू नका. ज्ञानेश्वरीचा गाथ्याचा घरातल्या पुस्तकासारखा जर अनादर झाला ना, तर त्याच्या जरा घरातली दरिद्री महाराज कितीही जन्मकालापर्यंत सरत नाही, हे लक्षात ठेवा. ज्ञानेश्वरीची गाथ्याची जागा वेगळी असावी. ज्ञानेश्वरीची किंमत करा. ज्याच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असेल ना, त्यांना मांसाचा धूर सुद्धा त्या घरामध्ये कधी निघू द्यायचा नाही.
आहे की नाही? महाराज सांगतात, श्रवणाच्या मिशे बैसावे येऊने साम्राज्य भुवनी सुखी नांदे. हा, पथ्य पाळायचं. या ग्रंथाचा अनादर झाला ना महाराज तर मग भयंकर फजिती झाल्याशिवाय राहत नाही. खरा जर विचार केला ना महाराज तर कथेला ग्रंथ म्हणून, पुस्तक म्हणून पाहू नका, देव म्हणून पहा. आणि त्याच्याकडे देव म्हणून पाहिलं की मग सगळी सुख मिळतात. जे भगवंताचं आहे ना, माणूस अगदी वाहून जातो. गोकुळातलं चरित्र ऐकायला गेलं की तिथं जातं मन. कसं गोकुळ असेल, कोण यशोदा असेल, किती गायी असत्याल, कसा देव असेल, कसा रांगत असेल. मग आम्ही त्या काळात असतो तर बरं झालं असतं. कधी त्या काळात असतो तर बरं झालं असतं. पण आपण काही तेवढे भाग्यवान नाहीत, आपल्याला त्या काळापर्यंत जाता येत नाही. पण कथा ऐकायला मिळते ना, तर महाराज म्हणतात दोघा जणांना सुख देते, दोघांना सुख देत नाही, सगळ्यांना सुख देते. सुखरासे हरिकथा, हरिकथा सुखराशी. भगवंताची कथा ही सुखाची राशी आहे. रामाची वनवासाला जाणारी कथा ही दुःखदायक आहे का सुखदायक आहे हो? अहो, त्याचं वर्णन केलं, वा राम वनवासाला गेला चौदा वर्ष, त्यांच्यासाठी दुःखदायक आहे. आता असलं दुःख आपल्याला पाहवत नाही, पण एकदा रामाच्या वनवासाची कथा ऐकली, ठक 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 ठक, वनवासाची कथा ऐकली की उद्या काय घडतंय, उद्या काय घडतंय, उद्या काय ऐकायला मिळतंय. आता ते आपण जरी रामाची कथा दुःखाची असेल तरी आपल्याला सुख देणारी कशी आहे. देवाला ज्या चरित्रात दुःख प्राप्त झालं ते सुद्धा सामान्य जीवाला सुखाच्या रूपानं सगळीकडे प्राप्त होती. म्हणून भगवंताची कथा ही सुखराशी आहे महाराज. मग अशी सुखराशी कथा नेमकी तुम्ही आमच्या जीवनामध्ये कथा काय करणार आहे? महाराज म्हणतात कथा श्रवण करा, आम्ही सगळ्याला तारून नेऊ.
तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे,
तारू सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे,
तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे,
तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे.
अधिकारी बोला.
उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी.
तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे.
विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये. कथा श्रवण केल्यानंतर कोणाकोणाचा तुम्ही उद्धार करणार असा प्रश्न विचारल्यानंतर महाराज म्हणतात, जे जे भवसागरात आहेत अशा प्रत्येकाचा उद्धार करणार. आता भवनाम संसार आहे आणि संसारातल्या प्रत्येकाचा उद्धार करणार आम्ही. आता संसारातले दोन वर्ग सांगितले अभंगामध्ये, उच्च आणि नीच. किती वर्ग सांगितले? आता उच्च.